अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. बघा, स्वामींची सेवा करायला आपल्या सर्वांना आवडतं. सगळ्यांना वाटतं की आपण ही सेवा करावी, ती सेवा करावी. आणि बरेचसे जण असेही असतात ज्यांना स्वामींची सेवा करायला आवडतं किंवा त्यांना इच्छा होते, पण काही कारणास्तव त्यांच्याकडनं करणं होत नाही. ते कारण काहीही असू शकतं. पण त्यासाठी आपल्याला हे काही गोष्टी लक्षात घ्यायला हव्या की आपल्याला जर का स्वामींची सेवा करायची असेल, आपल्याला जर का स्वामीं समोर आपलं मागणं मागायचं असेल, पण काही कारणानिमित्त तुम्हाला त्या गोष्टी करता येत नाही आहे आणि त्या गोष्टी घडत नाही आहे, तर असं तर नाही ना की स्वामी तुमच्यावर कृपा करणार नाही किंवा तुमचं ऐकणार नाही, असं नाही आहे. तुमचे कर्म कसे आहे, तुम्ही वागताय कसे, ह्या सगळ्या गोष्टी त्यावर निर्भर करतात. पण त्याचबरोबर तुम्हाला अजून एक गोष्ट जी आज आपण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, जो विषय आहे की ज्यांना कोणाला स्वामींची सेवा करायची आहे पण घरात बाकीचे जण, म्हणजे मला स्वामी सेवा करायची आहे पण माझे घरातले नॉनव्हेज खातात किंवा माझे घरातले त्यांना खायचं असतं, त्यामुळे मला ते करावं लागतं, मग ते करावंच लागतं, मग मी काय करावं, त्याशिवाय त्या केल्याशिवाय तर होत नाही, कारण घरातल्यांना सुद्धा आनंदी ठेवणं, सुखी ठेवणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे त्यांचं मन मारून त्यांच्यावर जबरदस्ती करून आपण स्वामी सेवा करू शकत नाही. कारण स्वामींनी असं सांगितलं आहे की कोणाचंही मन न दुखवता तुम्ही तुमचे कर्मफळ नीट बांधा. तुमचे कर्म असे ठेवा की कोणीही माणूस तुमच्यामुळे दुखावला गेला नाही पाहिजे. त्याचमुळे ही झाली बाकीच्या गोष्टींची बाब. पण तुम्ही म्हणाल नॉनव्हेज खाणं काय म्हणजे काय असं खूप वेगळं आहे का, का नाही सोडू शकत? पण का कोणी सोडावं याचा विचारसुद्धा करायला पाहिजे आणि जबरदस्तीने तर त्याहून नाही. त्यामुळे मी असं म्हणेल की स्वामी सेवा ही तुम्हाला करायची आहे, तुम्हाला स्वतःला करायची आहे. तुम्ही कोणासाठी करणार आहात? तुम्ही तुमच्यासाठी, तुमच्या घरच्यांसाठी, नवऱ्यासाठी, मुलाबाळांसाठी, घरच्यांसाठी, आईवडिलांसाठी, ज्या कोणासाठी तुम्ही करत आहात ही सेवा कधीच कोणतीच व्यक्ती स्वतःसाठी कधीच सेवा करत नाही. सेवा ही कायम कोणी ना कोणी व्यक्ती त्याच्यासाठी असते. मग त्यामुळे तुम्हाला बघा, आज मी सांगते तेवढंच करा. आजपासून स्वामी सेवा जर का तुम्हाला करायची असेल आणि तुमच्या घरात नॉनव्हेज होत असेल, तुम्हाला करावं लागत असेल, खात असतील, काहीही असेल, कितीही कारण, किंवा तुम्ही स्वतः खात असाल, तर स्वामी सेवा कशी करायची हे मी तुम्हाला सांगते. बघा, काही काही नियम स्वतःकडं पाळून घ्या. आता शक्यतो बरेचसे जण सोमवार, मंगळवार किंवा गुरुवार हे खात नाही, ह्या दिवशी खात नाही. सोमवार आणि गुरुवार मला माहिती आहे, मंगळवार पण बरेचसे जण शक्यतो खात नाही, कारण मारुती रायांचा दिवस आहे. त्यामुळे बरेचसे जण शुक्रवार, शनिवार, बुधवार असेल तर खातात, त्याच्यामुळे त्याची काही एक अडचण नाही. पण बघा, जर का तुम्हाला असं होत असेल की या दिवशी तुम्हाला घरात करणं होतं आहे, तुम्हाला करायचं आहे, तुम्हाला बनवून द्यायचं आहे, तर त्या दिवशी तुमची देवपूजा असेल, स्वामीसेवा असेल, काही असेल, ती सगळ्यात लवकर सकाळी उठून करून घ्या. डोक्यावरनं अंघोळ घेऊन व्यवस्थित सुचिरभूत होऊन तुम्ही तुमची सेवा करून घ्या आणि मग तुमचं काम करा. म्हणजे परत काय तुम्हाला देवाला शिवायची गरज पडणार नाही. कारण देवाची सेवा करण्यासाठी आपल्या स्वतःला मनातनं तर पवित्र व्हावंच लागतं, हे मला मान्य आहे. कारण बरेचसे जण म्हणतील, अहो मॅडम असं नसतं, मनातली पवित्रता महत्त्वाची, बाहेरची काही गरजेची नाही. पण मी तुम्हाला सांगते, पवित्रता ही सगळ्या बाजूने असावी, मनातूनही असावी आणि बाहेरूनही असावी. आंघोळ न करता तुम्ही ऑफिसला जाता का? नाही जात, नाही का? फ्रेश वाटत नाही. तसंच असतं स्वामी सेवा, पूजा, देवपूजा काही करण्यासाठी तुम्ही कधीही फ्रेश राहून केली ना, एवढी ऊर्जा तुम्हाला मिळते ना. का करायची असते आंघोळ? का तर आदल्या दिवशीची जी काही नकारात्मकता आपल्यावर साठलेली असते, आदल्या दिवसाचे जे काही दोष आपल्यावर साठलेले असतात ते धुवून टाकायचे असतात. मळ काय एवढा साठत नाही एका दिवसाभरात, पण जे दोष, जी नकारात्मकता दिवसभरात आपण ह्याला त्याला भेटतो, ह्याचे त्याचे आचार विचार एकमेकात आणतो, ते धुवून टाकण्यासाठी. आणि बघा, आंघोळ झाल्यानंतर कधीही बघा, तुमचे विचार खूप फ्रेश असतात, तुमचे विचार खूप फ्रेश असतात त्यावेळेस. त्यामुळे ह्या गोष्टींची काळजी घ्या. त्यामुळे सकाळीच सगळी गोष्ट करून घ्या. शक्यतो सणवार असेल, काही गोष्ट असेल त्यावेळेस थोडंसं पाळा. जसं सोमवार असला, गुरुवार असला, शुक्रवार ज्या ज्या दिवशी समजा तुमचं वैभवलक्ष्मी व्रत वगैरे असेल किंवा कुठलं एखादं व्रत आलं असेल, चतुर्थी आली असेल, तुम्हाला सांगते एखाद अमावस्या, पौर्णिमा, शक्यतो ह्या दिवशी थोडंसं टाळा. आणि तुमच्या घरातल्यांना पण थोडंसं कसं आहे, सारखंच सारखं नाही नाही म्हणण्यापेक्षा एखादा दिवस त्यांना रिक्वेस्ट करा, ते ऐकतील. का नाही ऐकणार? नाहीच ऐकणाऱ्यातले असतील तर तुम्हाला पर्यायच नाही. मग त्यामुळे त्या दिवशी तुम्हाला ऐकून घ्यायचं आहे. तुम्ही तुमची सेवा जी आहे ती आधीच करून घ्यायची आहे. लवकर उठा त्या दिवशी, थोडंसं अर्धा तास करून घ्या आणि मग तुमचं बाकीचं घरच्यांची सेवा करायला लागा. खूप सोपं आहे. बरेचसे जण विचारतात, ताई आमच्या घरात नॉनव्हेज करावं लागतं, माझे मिस्टर खातात, माझे मुलं खातात, माझे सासू सासरे खातात, त्यांना करायचं असतं, खूप काही गोष्टी असतात. मग कशी मी स्वामी सेवा करावी? तर ह्या दिवशी तुम्हाला तुमचं लवकर उठून अंघोळ सुचिरभूत होऊन स्वच्छ कोरे कपडे घालून ती गोष्ट करा आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या दिवसभरात तुमच्या बाकीच्या सेवा करण्यात मोकळ्या.
त्यामुळे हे असं केल्याने, काहीतरी गोष्टी केल्याने तुम्हाला ते जमेल. शक्यतो असं म्हटलं जातं की नॉनव्हेज खाऊच नये, मांसाहार करूच नये, मद्यपान करूच नये. पण सगळेच जर का शाकाहारी झाले तर हे जग चालणार नाही. हे ब्रह्मांड नायकांनाच माहिती आहे की कोणाला काय द्यायचं आणि कोणाला नाही. त्यामुळे ते बघतायत ना, त्यामुळे बघू द्या. कोणालाही जोर जबरदस्ती करून तुम्ही हे करू नका, ते करू नका, असं करू नका, आपण कोणीही सांगणारे नाही आहेत. शेवटी तो वरचा दाता आहे जो समोरच्याला बुद्धी देतो आणि त्याला त्या गोष्टी थांबवायला सांगतो. ह्या गोष्टी आपोआप घडतात, ह्या आपल्याला कोणाला सांगायची गरज पडत नाही, आपल्याला कोणाला जाणून द्यायची गरज पडत नाही. त्यामुळे साध्या सोप्या गोष्टी करा. ज्या दिवशी काही पवित्र दिवस असेल, काही सणवार असतील, काही दिवस मोठा असेल, काही चांगल्या गोष्टी असतील, त्या दिवशी त्या गोष्टी टाळा. स्वतः टाळा, दुसऱ्यांना टाळायला लावा आणि सेवा करा. बस एवढंच. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.